दर्शला निरोप दिल्यानंतर वेदा चेहऱ्यावर हास्य आणि मनावर कंट्रोल ठेवून घराकडे निघून गेले. ती आत येताच तिला मागून एक आवाज ऐकू आला. आवाज ऐकून तिचे मूठ घट्ट झाले आणि ती वळून म्हणाली, तुम्ही इथे येण्याची हिंमत कशी केली? माझं डोकं आउट व्हायच्या आधी इथून निघा. हे बोलता बोलता तिने समोर उभा असलेल्या जोडप्यांकडे पाहिले. तिच्या डोळ्यात प्रचंड राग स्पष्ट दिसत होता. तेवढ्यात त्या मुलाने मुलीचा हात सोडला. पुढे होऊन वेदाचा हात हातात घेतला आणि प्रेमाने म्हणाला, वेदा, मी तुझा भाऊ आहे. तू किती वेळ रागवणार आहेस बाळा? आता मला माफ कर. हे बोलता बोलता त्याचं डोळ्यात अश्रू वाहू लागले. वेदाच्या डोळ्यातूनही पाणी येऊ लागले, पण तरीही तिने रागाने त्या मुलापासून हात झटकून टाकत म्हणाले, मिस्टर रोहन कपूर, तुम्ही हा गैरसमज बाळगणे थांबवले तर बरे होईल, कारण मी किंवा माझ्या घरच्यांनी कोणीही तुमच्याशी किंवा ह्या महिलेशी काहीही संबंध ठेवत नाही. तुम्ही जा. बाबाबद्दल बोलत आहात, तो माझ्यासाठी आधीच मेला आहे. तुम्हाला समजले का? म्हणूनच तुम्ही आत्ता पण तिच्या हात धरून आपल्या सर्वांच्या आयुष्यातून निघून जा, जसे पूर्वी गेले होते. यावर रोहनने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, असे म्हणू नकोस बाळा, तू माझ्यासाठी तशीच आहेस जशी लाडू वंशसाठी आहे. मी मान्य करतो की अनया आणि मी चूक केली होती, पण आम्ही प्रेमात पडलो. वंशला विश्वासघात करण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता, कारण आमच्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. आणि आता आम्ही सर्वांची माफी मागण्यासाठी, सर्व काही विसरून एक नवीन सुरुवात करण्यासाठी येथे आलो आहोत. म्हणून प्लीज आम्हाला एक संधी द्या. हे ऐकून वेदा व्यंग्यात्मक सुरात हसली आणि टाळ्या वाजवत म्हणाले, वाव, मी काय बोलू? तुमची कौतुक करण्यासाठी माझ्याकडे शब्दच अपुरे पडत आहेत. तुम्ही काय केले आहे? आधी तुम्ही माझ्या बाबाचे हृदय तोडता, त्याच्या आणि आपल्या सर्वांवरचा विश्वास तोडता. तुम्ही आमच्याशी खेळ खेळता. तुम्ही सर्व काही सोडून कोणत्याही स्पष्टीकरण न देता निघून जाता. आणि आत्ता अचानक जेव्हा माझ्या भावाचे आयुष्य नॉर्मल होत आहे तेव्हा तो आनंदी होऊ लागला आहे, तुम्ही मान वर करून परत येता. तर मी तुम्हाला सांगते, तुमचे आमच्या घरात अजिबात स्वागत नाही, ना आमच्या मनात ना आमच्या आयुष्यात. तर चला इथून परत निघा. आणि हे बोलून तिने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. तेवढ्यातच अनया पुढे आली आणि म्हणाली, वेदा, आपण सगळे मित्र आहोत आणि त्यावेळी सगळं इतक्या लवकर घडलं की आपल्याला तुमच्याशी बोलण्याचीही संधी मिळाली नाही. माझ्यावर विश्वास ठेव. आम्हाला हे फसवणूक करून करायचं नव्हतं, पण जर मी वंशवर प्रेम करूनही त्याच्यासोबत राहिले नसते तर तो त्याच्यासाठी मोठा विश्वासघात झाला असता. समजून घेण्याचा प्रयत्न कर.
आणि प्लीज आम्ही एकदा सर्वांना भेटून माफी मागणार आहे. आणि हे बोलून तिने वेदासमोर हात जोडले आणि तिचे डोळे ओले झाले. वेदा काहीही बोलू शकण्याआधीच कल्याणी आजीचा आवाज तिच्या मागून आला, लाडू, ह्या लोकांना आत येऊ द्या. असो, त्यांनी काल रात्री मला फोन केला आणि म्हणाले ते येत आहेत. चला त्यांचे म्हणणे ऐकूया आणि ही कहाणी एकदा आणि कायमची संपवूया. जर वंशला वेदना होत असतील तर ते एकदाच संपले पाहिजे, नाहीतर ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करतील. त्यांना येऊ दे बाळा, असे म्हणत ती वळली आणि आत गेले. रोहन आणि अनियाकडे रागवलेले पाहून वेदा तिच्या मागे गेली. त्यानंतर तेही वेदाच्या मागे घरात गेले. घरात प्रवेश करताच रोहन आणि अनिया हसले आणि आजूबाजूला पाहू लागले. त्यांच्या बालपणीच्या आठवणींमध्ये हरवले. शेवटी इथेच ते सर्व खेळायचे. कितीतरी वेळा सर्वजण इथे जमले होते. या घरात त्यांच्या सर्व चांगल्या आणि वाईट आठवणी होत्या ज्या ते ह्या क्षणी अनुभवत होते. तेवढ्यात देवाची पूजा केल्यानंतर त्यांच्याकडे येत रिवा त्यांच्याकडे पाहत कल्याणी आजीला विचारले, आजी, हे लोक कोण आहेत? आज पाहुणे येणार आहेत हे तुम्ही मला सांगितले नाही. असे म्हणत ती आरतीची ताट घेऊन आली. कल्याणी आजी आरती घेत हसली आणि म्हणाले, हो बाळा, हे लोक वंशचे जुने मित्र आहेत आणि त्यांनी काल रात्री मला सांगितले होते की ते येणार आहेत, म्हणून मला तुला रात्री सांगणे योग्य वाटले नाही आणि ते आज सकाळी लवकर आले. हे ऐकून रिवा हसली आणि रोहन आणि अनियाकडे वळून म्हणाले, अरे मला माहीत नव्हते की तुम्ही त्यांचे मित्र आहात. चला प्लीज बसा, मी चहा आणि नाश्ता घेऊन येते. असे म्हणत ती स्वयंपाकघराकडे जाऊ लागली. अनियाने तिला थांबविले, तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि म्हणाली, बाय the way, मला माफ कर, मी तुला ओळखले नाही. तू कोण आहेस? रिवा उत्तर देण्यापूर्वीच कल्याणी आजी आपुलकीने म्हणाली, ही आमची सून आणि वंशची पत्नी रिवा आहे. हे ऐकून रिवा हसले आणि स्वयंपाकघराकडे गेले. तीच अनियाने आश्चर्याने आणि रागाने तिच्याकडे पाहिले आणि ती मनात म्हणाली, तो मला विसरून लांब गेला आहे, हे कसे शक्य आहे? मी त्याच्या माझ्यासाठीच्या वेड पाहिलं आहे. मी जाण्यापूर्वी तो मला विनंती करत होता. आता त्याने अचानक अशा मुलीशी लग्न केले आहे.
मला त्याच्या आयुष्यात परत यायचे आहे असे नाही, पण कोणी इतक्या सहजपणे एखाद्याला कसे विसरू शकते आणि पुढे कसे जाऊ शकते? आणि ती हे विचार करत असताना रेवाची सुंदर प्रतिमा तिच्या डोळ्यासमोर चमकत राहिली. शेवटी ती होतीच इतकी सुंदर. तिच्या गोड साधेपणातही ती सुंदर दिसत होती. तिच्याकडे पाहणारा कोणीही तिच्याकडे आकर्षण होईल. तिच्या विचारांमध्ये हरवलेली ती आजूबाजूला पाहत होती, तेव्हा अचानक तिची नजर पायऱ्या उतरणाऱ्या वंशवर पडली. हे पाहून ती उभी राहिली आणि म्हणाली, कसा आहेस वंश? आणि हे सांगत असताना तिच्या आवाजात उत्सुकता होती. कदाचित तिला वंश तिला पाहिल्यानंतर कशी प्रतिक्रिया देईल हे पाहायचे होते तिला. हाच प्रश्न सर्वांच्या मनात येऊ लागला, ज्यामुळे चिंता स्पष्टपणे सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून आली. त्यांच्या चेहऱ्यावर तोच वंश जो पायऱ्यावर उभा होता, त्याची नजर अनियावर पडताच त्याच्या चेहऱ्यावर आत्तापर्यंत दिसणारे गोड हास्य क्षणार्धात नाहीसे झाले आणि त्याची प्रतिक्रिया पाहून सगळे आणखी घाबरले. पण तो काही बोलण्यापूर्वीच त्याला स्वयंपाकघरातून रेवाचा गोड आवाज ऐकू आला, तू इथे लवकर खाली ये, बघ तुला भेटायला कोण आलाय, तुझी जुनी फ्रेंड्स. हे सांगताना रेवाच्या चेहऱ्यावर हास्य होतं. तिला पाहून वंशच्या चेहऱ्यावर एक छोटेसे हास्य परत आले. म्हणून तो खाली आला. कल्याणी आजीच्या पायांना स्पर्श केला. आधी वेदाला मिठी मारली आणि मग रिवाकडे आला. रिवाने देवघरातून आरतीचे ताट आणले आणि त्याच्या समोर आरती धरले. त्याने स्वतः आरती घेतली आणि रिवाला दिले. मग खिशातून सिंदूरचा डब्बा काढून तिच्या मांगेत भरत तो म्हणाला, थोड्या वेळापूर्वी तू तयार होत असताना तू सिंदूर भरले नाहीस, विसरली आहे. पण मी सिंदूर भरेन, तुझ्यासाठी इतके तरी करू शकतो नाही का बायको? असं म्हणत त्याने रिवाचं कपाळावर आपले ओठ ठेवले. हे कळताच रिवाने डोळे मिटले. ते दोघंही क्षणात हरवले होते. तेव्हा अचानक कल्याणी आजीने घसा साफ करण्याचं नाटक करत त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाले, बाळा, हे सर्व खोलीत कर, विसरू नकोस, पाहुणे पण आहेत. तिने हे बोलताना पाहुणे या शब्दावर जोर दिला. हे ऐकून रोहन आणि अनिया दोघांचेही डोळे पुन्हा भरून आले. का भरून येणार नाही? शेवटी आजीने त्यांच्यावर सारखेच प्रेम केले होते. कधीही त्यांच्या आत फरक केला नाही. तीच आजी आज त्यांना पाहुणे म्हणत होती. पण रेवा आणि वंश पटकन एकमेकांपासून दूर गेले आणि मान खाली केले. कल्याणी आजी आणि वेदा हसले. हे पाहून अनिया मनात म्हणाले, वंश, तू इतका कसं बदलू शकतोयस?
माझ्या उपस्थितीने तुला काही फरक पडला नाही? पुढे विचार करत तिने वंशकडे पाहिले आणि म्हणाले, काय झालंय वंश? तुला तुझं सगळं प्रेम तुझ्या बायकोवर वाहायचं आहे का? अरे यार, तुझे मित्रही इथे आहेत, आम्हालाही भेट जरा. शेवटी आम्ही काही विरोध पार्टी नाही आहे. आणि आम्हाला तुझ्या बायकोची ओळख करून दे, जी इतकी सुंदर आहे की तू मला तिच्यासमोर विसरलास. हे सांगताच तिच्या चेहऱ्यावर एक व्यंग्यात्मक हास्य उमटले. हे ऐकून वंश खूप रागवला आणि त्याने आपला मूड घट्ट केला. तरीही त्याने आपले राग कंट्रोल करत अनियाकडे शांतपणे पाहत हसत म्हणाला, शेवटी ती मिसेस वंश शिंगानिया आहे. जर मी तिला पाहिल्यानंतर श्वास घेणे विसरलो म्हणून काय झालं? शेवटी ती आहे एवढी क्यूट. तर तू माझी एक एक्स गर्लफ्रेंड आहेस, मग मी तुला का आठवेन? त्याने भुवया उंचवली आणि अनियाकडे पाहिले, जी तिथेच शॉक लागल्यासारखी उभी होती. वंशने तिला इतक्या सहजपणे रिवासमोर त्याची एक्स गर्लफ्रेंड म्हणून कसे स्वीकारले याचे तिला आश्चर्य वाटले. वंशच्या ह्या बॉम्ब टाकल्याचा पद्धत पाहून इतर सर्वांनाही आश्चर्य वाटले. पण एक्स गर्लफ्रेंड हा शब्द रिवाच्या कानात घुसला, पण तिने स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवले आणि ती त्यांच्याकडे पाहत हसली आणि म्हणाली, बर, काहीही असू दे किंवा नसू दे, ते सर्व विसरून चल आणि आपल्या सर्वांसोबत नाश्ता कर. असे म्हणून तिने वंशचा हात घट्ट धरला आणि डायनिंग टेबलाकडे घेऊन गेली. बाकीचे सर्वजण त्यांच्या मागे गेले आणि अनिया फक्त रिवा आणि वंशच्या गुंतलेल्या हाताकडे पाहत होती. त्यानंतर सर्वजण डायनिंग टेबलावर बसले आणि नाश्ता करू लागले. तेव्हा अचानक अनियाने रिवाकडे पाहिले आणि खूप गोड आवाजात म्हणाले, तुला माहिती आहे का रिवा, तुला पाहिल्यानंतर मला एवढं आश्चर्य का वाटतंय? कारण तुझा हा नवरा माझ्या मागे असंच फिरायचा, मी जे बोलते त्यावर विश्वास ठेवायचा. जणू जर मी रात्रीला दिवस म्हटले तर तो दिवसच राहील. म्हणूनच तो दुसऱ्या कुणासोबत तरी पुढे जात आहे हे पाहून मला आश्चर्य वाटलं. शेवटी मी त्याची गर्लफ्रेंड होते. पण रिवाला त्यात लपलेले व्यंग समजायला वेळ लागला नाही. वेदा, कल्याणी आजी, रोहन आणि वंश सगळ्यांना अनियाचा अर्थ समजला आणि ते खूप नाराज झाले. पण ते काही बोलण्यापूर्वीच रिवा तिच्याकडे हसत हसत तिच्या तोंडात एक घास घालत म्हणाले, तुझ्या स्वतःच्या शब्दांचा विचार कर अनिया.
तू त्याची गर्लफ्रेंड होतीस, पण मी त्याची पत्नी आहे. आणि मी आणखी एक गोष्ट सांगू, आता गर्लफ्रेंड ह्या शब्दांपुढे अपोजिट सिम्बॉल आहे, पण त्याचे राहिलेले आयुष्य माझ्यासोबत सुरू होते आणि संपते देखील. तर हे लक्षात ठेवणे तुझ्यासाठी चांगले. चल नाश्ता कर आणि आपण राहिलेल्या गोष्टीबद्दल नंतर बोलू. हे ऐकून बाकीचे सर्वजण हसायला लागले, पण अनयाला ते अजिबात सहन झाले नाही आणि तिने टेबलावर हात आदळून म्हणाली, वंश, तुझ्या बायकोला सांभाळ. ती माझ्याशी कशी बोलत आहे तुला दिसत नाहीये का? तू काहीच बोलत नाहीयेस. कोणी काही बोलण्यापूर्वीच कल्याणी आजी उभी राहिली आणि मोठ्याने म्हणाली, थांब अनया, तू माझ्या सुनेचा अपमान करू शकत नाहीस. तू इथे माफी मागायला आले आहेस जसे तू म्हणाली होतीस, पण तुझे स्वरूप आणि वागणे पाहून तुला थोडंसाही पश्चाताप आहे असे वाटत नाही. आणि जर तसे नसेल आणि तू आमचा वेळ वाया घालवण्यासाठी आली आहेस तर इथून निघून जा. तुला घरात येऊ दिले ही माझी चूक होती, पण ह्यानंतर मी रेवाविरुद्ध एकही शब्द सहन करणार नाही. किती विचित्र माफी! तूच चूक करत आहेस आणि तू माझ्या वंशला आणि रेवाला टोमणे मारत आहेस, जणू त्यांनी तुला फसवले आहे. तू माझ्या वंशला मागे सोडून पुढे जाऊ शकतेस, पण तो पुढे गेलेले तुला पाहवत नाही. हा कसला ढोंगेपणा आहे? असे म्हणत तिने रागाने अनया आणि रोहनकडे पाहिले. हे ऐकून अनयाने त्यांच्याकडे बारकाईने पाहिले तर तिच्या शेजारी बसलेला रोहनही म्हणाला, अनु बघ, आपण जे केलं ते चुकीचं होतं. तूही याला सहमत आहेस आणि ह्यामुळे बघ आपलेच लोक आपल्यावर कसे नाराज आहेत आणि आताही तू बालिशपणा करत आहेस. थोडं समजूतदार हो यार. या लोकांसोबत व्यवस्थित वागायचं तर राहिले लांब, पण तुझ्या आणि माझ्यामध्ये कधीतरी काहीतरी चूक होऊ शकते, कारण नात्यात प्रत्येक वेळी नाही तर कितीतरी वेळा झुकणे देखील खूप महत्त्वाचं असतो. आता तू जे केलंस ते खरोखरच सहनशीलतेच्या पलीकडे होतं. हे ऐकून अनयाने रोहन आणि कल्याणी आजीकडे पाहिले आणि मग इतर सर्वांकडे पाहिल्यानंतर ती खाली बसली आणि रडू लागली. मग ती रडत म्हणाली, प्लीज मला माफ करा, मला खूप वाईट वाटले. मला काय झाले ते मला माहीत नाही. तुम्हा सर्वांना माहिती आहे की मी तशी नाही. मला वाईट वाटले की माझा मित्र आणि तुम्ही सर्वजण माझ्यापासून इतके दूर गेला आहात की तुम्ही आता माझे नाही आहात आणि ते दुसऱ्या कोणीतरी येऊन सर्वांच्या आयुष्यातून माझी जागा घेतली आहे. मला ते सहन होत नव्हते, म्हणूनच मी हे सर्व केले. प्लीज मला माफ करा आजी. असे म्हणत ती तिथे बसली. हात जोडून सर्वांकडे पाहत राहिली आणि मग कल्याणी आजीकडे आली आणि तिच्या पाया पडली.
तिला असे पाहून कुणालाही आवडले नाही. शेवटी त्यांनी सर्वांनी तिच्यासोबत वेळ घालवला होता. रिवालाही तिचे अश्रू पाहणे सहन झाले नाही, म्हणून ती तिच्याकडे आली आणि तिला वर उभा करून प्रेमाने म्हणाली, कधी कधी असे होते, जेव्हा तुम्ही ज्या माणसावर खूप प्रेम करता तो अचानक दुसऱ्या कोणासोबत दिसतो किंवा दुसऱ्या कोणासोबत जास्त वेळ घालव घालवू लागतो तेव्हा वाईट वाटते. मग ती मैत्री असो किंवा प्रेम. पण ह्याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या सीमा विसरून जावे, कारण प्रत्येक नात्याला सीमा असतात, त्या नात्याला टिकवून ठेवतात. आणि जर तू ते समजू शकली तर तू तुझ्या कोणत्याही नाते गमावणार नाही. म्हणून ते समजून घे आणि रडू नको, कारण तुझे रडणे तुला आणि सर्वांना दुखवेल. असे म्हणत ती तिचे अश्रू पुसते आणि तिला हसण्यासाठी इशारा करते. रिवाचे शब्द ऐकून आणि तिच्याशी तिचे वागणे पाहून अनिया सुरुवातीला आश्चर्यचकित झाली, पण नंतर हसत म्हणाले, आता मला आश्चर्य वाटत नाही की वंश तुझ्या प्रेमात कसे आणि का पडले, कारण तू खूप गोड आहेस. कोणीही प्रेमात पडू शकेल. मी ज्या पद्धतीने वागले तरीही तू अजूनही माझ्याशी इतक्या प्रेमाने बोलत आहेस, मला हसण्यास सांगत आहेस. आजच्या जगात असे कोण असते? आणि हे बोलून तिने रिवाचे हात घट्ट धरले आणि पुढे म्हणाले, मी वंशसोबत जे केले त्यानंतर मला नेहमीच अपराधी वाटत आले आहे की माझ्यामुळे तो कधीही पुढे जाऊ शकणार नाही. पण तू त्याला पुढे नेत आहेस, त्याला परत प्रेम करायला शिकवलेस आणि तेही खूप तीव्र भावनेने करायला शिकवलेस, त्यासाठी thank you. हे बोलता बोलता तिचा घसा दाबला गेला आणि तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. तेवढ्यात रिवा, जी तिचे बोलणे ऐकत होती, हसली आणि म्हणाली, मी तुझे आभार मानले पाहिजेत, कारण जर तू गेले नसते तर तो माझ्या आयुष्यात आला नसता आणि मी इतक्या अद्भुत व्यक्तीला गमावले असते. म्हणून मनापासून तुझे खूप खूप आभार. आणि असं म्हणता की जर खऱ्या मनाने माफी मागितली तर देवही क्षमा करतो, कितीही पापे केली तरी. पुन्हा प्रयत्न कर. असे म्हणत तिने रोहनच्या हात तिच्या हातात ठेवला. मग त्यांच्यापासून मागे सरकत तिने त्यांना सर्वांकडे पाहण्याचा इशारा केला. यावर रोहन आणि अन्या दोघेही कान धरून बसले आणि एकत्र म्हणाले, आजी आम्हाला माफ करा. तुम्ही लहानपणापासूनची प्रत्येक चूक माफ केली आहे. प्लीज आता पण पुन्हा एकदा माफ करा.
प्लीज. आम्ही वचन देतो की आजपासून कोणतीही चूक करणार नाही. आणि हे बोलून दोघांच्याही डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. कल्याणी आजीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि त्यांच्या जवळ येऊन दोघांचे कान वळवून ती त्यांना वर उभा करून दाबलेल्या आवाजात म्हणाली, जर तुम्ही ह्यावेळी असे काही केले तर देवाची शपथ घेते, मी तुमच्या कानाखाली मारेन. मी तुम्हाला शेवटच्या वेळी माफ करत आहे. आता चला, तुम्ही दोघंही उठा. आणि असे म्हणत तिने दोघांचे हात धरले आणि त्यांना उभा केले. मग दोघेही तिला मिठी मारून रडू लागले. मग काही वेळाने दोघंही तिच्यापासून वेगळे झाले आणि वेदाकडे गेले. त्याने त्यांचे कान पकडणार होते तेवढ्यात हात खाली करून तिने दोघांनाही मिठी मारली आणि हळवारपणे म्हणाली, तुमच्या डोळ्यात मला सध्या पश्चाताप स्पष्ट दिसत आहे, म्हणूनच मी तुम्हाला माफ करत आहे. पण सगळ्या गोष्टी नॉर्मल होण्यास वेळ लागेल. मी तुम्हाला दोघांना इतक्या लवकर स्वीकारेन अशी अपेक्षा करू नका, कारण तुम्ही माझ्या भावाला इतक्या सहजपणे जे केले ते मी विसरू शकत नाही. असे म्हणत ती त्यांच्यापासून वेगळी झाली आणि कोणालाही काहीही बोलण्याची संधी न देता तिच्या खोलीकडे निघाली. हे पाहून कल्याणी आजीने मागून तिला हाक मारली आणि तिला थांबविण्याचा प्रयत्न केला, पण मग रोहन तिला म्हणाला, आता राहू दे आजी, तिला गोष्टी समजून घेण्यासाठी आणि आपण काय केलं आहे ते विसरायला वेळ लागतो. आपण फक्त वंश किंवा तुझा नाही तर तिच्याही विश्वासघात गमावला आहे, म्हणून तिलाही वेळ लागेल. हे योग्यच आहे. शेवटी ती माझी बहीण आहे, मी तिला लहानपणापासून ओळखतो, म्हणून प्लीज तिला वेळ द्या आणि कोणीही तिच्या निर्णयावर दबाव आणू नये प्लीज. कारण जेव्हा ती मला आणि अनयाला माफ करण्याचा निर्णय घेईल तेव्हाच ती आपल्याला मनापासून माफ करू शकेल, नाहीतर पश्चाताप आयुष्यभर राहील. हे ऐकून कल्याणी आजीही तिला हाक मारणे थांबविले आणि त्यांच्याकडे पाहू लागली.